की तुम्ही ज्यांना घर विकता, ज्यांच्या बरोबर व्यवहार करता ना, ते हिंदूच असले पाहिजे, एवढं फक्त काळजी घ्या. मी जो काय व्यवहार करेन तो फक्त हिंदूंशीच करेन अशी शपथ घेऊन इथून निघालं पाहिजे. नाही वाढवायचे आपल्याला या हिरव्या सापांना, नाही दूध पाजायचं आपल्या या हिरव्या सापांना.
nitesh rane एक विकृत नेतृत्व आहे. मुस्लिमाबरोबर व्यवहार करू नये, दलिताबरोबर व्यवहार करू नये, याच्यावर हे ही भूमिका आम्हाला मुळीच मान्य नाही.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
नाही. उलव्यामधल्या प्रत्येक हिंदूंना आवर्जून तुम्हाला सांगतो, आमच्या इथे मोठं ब्रोकर लोकांचं असोसिएशन आहे, फार चांगलं काम करता तुम्ही सगळे, पण तुम्हाला मनापासून मी तुम्हाला विनंती करेन की तुम्ही ज्यांना घर विकता, ज्यांच्या बरोबर व्यवहार करता ना, ते हिंदूच असले पाहिजे, एवढं फक्त काळजी घ्या. हिंदूच असले पाहिजे. समोर असलेल्या कार्ट्याचं पहिलं फक्त आधार कार्ड बघा की हा तोच आहे का, कारण की हे स्वतःचं नाव पण खरं सांगत नाही बळवे, समजून घ्या. आज तो अब्दुल तुम्हाला सांगताना अशीच सांगणार, म्हणून त्या गोष्टीची काळजी माझ्या इकडच्या सर्व ब्रोकर बंधू आणि भगिनींनी घेतलं पाहिजे. जो व्यवहार करणार त्याला आज गणरायाच्या समोर, गणपतीच्या समोर एक शपथ देऊ. प्रत्येक ब्रोकरनी एक शपथ घेतली पाहिजे माझ्या सहकाऱ्यांनी की मी जो काय व्यवहार करेन तो फक्त हिंदूंशीच करेन अशी शपथ घेऊन इथून निघालं पाहिजे. घेणार का नाही शपथ? हात वरती करा आणि सांगा मला. यापुढे कुठलाही व्यवहार जो पण कराल तो हिंदूंशीच झाला पाहिजे ही शपथ घेऊन तुम्हाला इथून निघायचं आहे. नाही वाढवायचं आपल्याला या हिरव्या सापांना, नाही दूध पाजायचं आपल्या या हिरव्या सापांना, कारण का हे आपले कधीच होणार नाही, ते लक्षात ठेवा. अहो त्यांच्या इस्लाममध्ये लिहिलेलं आहे की हिंदू त्यांच्यासाठी या तर काफीर असतो, या तर त्याला तुम्ही धर्मांतर करून इस्लाममध्ये आणा किंवा त्याला मारून टाका, हे त्यांच्या धर्मामध्ये आपल्या विरुद्ध लिहिलेलं आहे. त्यांच्यासाठी तुम्ही हिंदू म्हणून नीच आणि दर्जाहीन आहात हे त्यांच्या इस्लाममध्ये लिहून ठेवलेलं आहे. बोलवा त्यांच्या कुठल्याही मौलवीला, बोला या व्यासपीठावर आणि त्याला विचारा nitesh rane जे बोलतोय का खोटं बोलतोय का.
तो नाही बोलू शकणार माझ्यासमोर, कारण का ते त्यांच्या धर्मामध्ये लिहिलेलं आहे. म्हणून ते अगर आपले कधी होत नसतील तर आपण पण त्यांचं कधी व्हायचं नाही. वाढवायचं असेल, ताकद द्यायची असेल, आर्थिक सक्षम करायचं असेल तर आपल्या हिंदूंनाच करायचं अशी शपथ घेऊन तुम्ही इकडून निघालं पाहिजे आज.
nitesh rane मुंबईतले कार्यक्रमात असं म्हणले की मुस्लिम अ, व्यक्तीबरोबर व्यवहार करू नये, मुस्लिमांशी व्यवहार करू नये.
ओबीसी मधून आरक्षणाची मागणी होते.
गणपतीच्या मंडळ नवी मुंबईच्या कार्यक्रमात गेले होते त्यांनी.
मला वाटतं nitesh rane एक विकृत नेतृत्व आहे. मुस्लिमाबरोबर व्यवहार करू नये, दलिताबरोबर व्यवहार करू नये, याच्यात हे ही भूमिका आम्हाला मुळीच मान्य नाही. सगळे आपण मानव आहोत, माणुसकी या नात्यानं आपण सगळ्यांनी एकमेकांशी व्यवहार केले पाहिजे, अशी सुस्पष्ट भूमिका शिवसेनेची आहे. त्याच्यामुळं असा हा मुसलमान म्हणून त्याच्याशी व्यवहार करायचा नाही, हा हिंदू म्हणून त्याच्याशी करायचा नाही, ही भूमिका शिवसेनेची कदापि नाही.